नमस्कार, मी bhagyashree phatak. चला माझ्याबरोबर आपण मार्केटची तयारी करूया आणि मलाही मार्केट करता येईल, माझीही मार्केटची तयारी तुमच्याबरोबर होईल, त्यामुळे आपण सगळे मिळून करूया. काही बातम्या आहेत. अमेरिकन मार्केट कसं चाललं आहे हे आपल्याला पाहायचं आहे, तर त्या सगळ्या गोष्टी आपण बघूया. आज आपण बघितलं तर अमेरिकन अर्थव्यवस्थेची महागाईचा आकडा जाहीर झाला, तो 2.7% एवढा झाला. गेल्या वेळेला 2.6% होता. कोअर इन्फ्लेशन 0.3%नी वाढलं, ते 3.3% एवढं झालं. फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री आहे 1012 कोटीची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे 2008 कोटीची. आता चायना, ट्रम्प चायनावरचे टॅरिफ्स वाढवेल असा एक अंदाज आहे. तर चायनाच्या अर्थव्यवस्थेतील लोकांनी असं सुचवलं आहे की त्यांच्या चलनाचं अवमूल्यन करावं आणि असं अवमूल्यन केल्यामुळे चीनची निर्यात वाढू शकेल. अमेरिकेमध्ये मॅसी हा शेअर 10%पेक्षा जास्त पडला आणि नंतर मग सुधारला, कारण प्रॉफिट गायडन्स कमी केला होता आणि त्यांच्या एका कामगारांनी 154 मिलियन डॉलर्सचे एक्सपेन्सेस लपवले होते. बाकी Tesla, Alphabet, Meta, Nvidia, Amazon, Microsoft हे सगळे शेअर तेजीत होते. सुपर मायक्रो कम्प्युटर SMCI हा शेअर मात्र पडला, कारण नॅसडॅकवरून ही कंपनीचे शेअर डिलिस्ट होतील अशी एक बातमी पसरली होती. क्रूड 2% वाढलं, 73.53 झालं. डॉलर इंडेक्स 106.60 झाला, तर बॉन्ड यील्ड 4.27 एवढं झालं. युआन 7.10च्या आसपास आला.
क्रूडची मागणी ओपेकच्या लोकांनी जी गृहीत धरली आहे ती आधीपेक्षाही कमी आकडेवारी आहे. 2.10 लाख एवढी क्रूडला 2025मध्ये मागणी येईल असा त्यांनी अंदाज व्यक्त केला आहे. काल व्हिक्ससुद्धा 3.70% कमी झाला होता. आता बजेटमध्ये काय काय होईल याचे एक अंदाज व्यक्त केले जात आहेत. तसंच होईल असं सांगता येत नाही. एक अंदाज आहे की बेकारीचं प्रमाण वाढत आहे, तर ज्या ज्या ठिकाणी म्हणून रोजगार अधिक उपलब्ध होईल त्या त्या ठिकाणी काही उपाययोजना केल्या जाणार आहेत. तर ॲल्युमिनियमसाठी जो कच्चा माल लागतो तो कच्च्या मालाचा टॅक्स कमी करावा आणि फिनिश प्रॉडक्टवरचा टॅक्स वाढवावा असा एक विचार सरकारचा आहे. त्यामुळे कॅल्साईड ॲल्युमिनियम कोलवरची इम्पोर्ट ड्युटी 10%वरनं 2.5% आणण्याची शक्यता आहे. कॉस्टिक सोड्यावरची इम्पोर्ट ड्युटी 7.5%वरनं 2.5% केली जाण्याची शक्यता आहे. पण ॲल्युमिनियम फिनिश प्रॉडक्ट म्हणजे तयार माल, तयार मालावरची ड्युटी 7.5%वरनं 12.5% केली जाईल आणि ॲल्युमिनियम स्क्रॅप 2.5%वरून 10% ड्युटी केली जाईल. ॲल्युमिनियम फ्लोराईडवर 2.5% ड्युटी केली जाईल, कारण ॲल्युमिनियम उद्योगात रोजगार जास्त उपलब्ध होतो. तर हे सगळे आता एक एक अंदाज येत राहतील की बजेटमध्ये काय होईल. तर ह्या ॲल्युमिनियमवर असं होण्याची शक्यता आहे असा एक अंदाज व्यक्त केला आहे. त्यामुळे हिंदाल्को आणि नाल्को या शेअरमध्ये तेजी येऊ शकते. न्यूलँड लॅबमध्ये आज ब्लॉक डील होईल. 9% डिस्काउंटवर हे ब्लॉक डील होण्याची शक्यता आहे. 15,400 एवढ्या भावावर हे ब्लॉक डील होईल. आता विशाल, साई लाईफ आणि मोबिक्विक हे तिन्ही IPO सुरू झाले. या तिन्ही IPOला रिस्पॉन्स पण चांगला आहे आणि ज्याला भरायचा असेल त्यांनी IPO भरावा. दोन्हीही म्हणजे लिस्टिंग गेन पण होतील किंवा काही दिवस ठेवले तरी चालतील, पण लिस्टिंग झाल्यानंतर मात्र एक 50-60 रुपये भाव कमी होतो. ज्यांना लिस्टिंगमध्ये शेअर्स मिळत नाहीत त्यांनी भाव कमी झाल्यानंतर शेअर घेण्याचा प्रयत्न करावा. आता आज कुठल्या कुठल्या बातम्या आहेत, काय काय आहे ते पाहूया. एबी ऑर्गॅनिक्स 177 कोटी रुपयाची भांडवली गुंतवणूक करणार आहे. इलेक्ट्रोलाइट्स ॲडिटिव्ह प्रॉडक्ट्सच्या ब्राऊनफील्ड प्रोजेक्टसाठी ही गुंतवणूक केली जाणार आहे. पिलानी इन्व्हेस्टमेंट ही एक NBCC आहे, NBFC आहे, sorry, non banking financial institution आहे. तर तिचं रूपांतर कोअर इन्स्टिट्यूशन कंपनीमध्ये करण्यासाठी रिझर्व्ह बँकेकडे अर्ज केलेला आहे. PC jeweller हे लेंडरच्या कन्सॉर्शियमला 292 रुपये या दराने 5.2 कोटी रुपये 5.2 कोटी शेअर इश्यू करणार आहे. Reliance power solar energy corporation of इंडियाकडून 930 मेगावॅट सोलर एनर्जी कॉन्ट्रॅक्ट आणि battery energy storage system project मिळण्यासाठी करार केला आहे. सन्मान कॅपिटल हे QIPच्या माध्यमातून 2500 कोटी रुपये त्यांनी गोळा केले आहेत. वायरॉक इंजिनिअरिंग, वायरॉक TYC कॉर्पोरेशनमधला 50% स्टेक बेस्ट मोटर्सला ट्रान्सफर करावा असं सिंगापूर ट्रायब्युनलनी सांगितलं आहे. RMB 310.5 मिलियनसाठी हा स्टेक ट्रान्सफर करावा अशी ऑर्डर ट्रायब्युनलनी दिली आहे. ACME solar होल्डिंगला NHPCकडून FDRE म्हणजे फर्म आणि डिस्पॅचेबल रिन्युएबल एनर्जीसाठी प्रोजेक्ट मिळाला आहे.
ग्रीव्ज कॉटन यांच्या OFSला ग्रीव्ज कॉटननी मंजुरी दिली आहे, पण किती साईज असेल ते ठरलं नाही आहे अजून. गोदावरी पॉवर RLNG गॅससाठी त्यांनी गेलबरोबर करार केला आहे. श्रीराम फायनान्स, श्रीराम हाऊसिंग फायनान्समधला 84.4% स्टेक वॉरबर्ग पिंकसला 3,929 कोटीला त्यांनी विकला आहे. ग्रासिम NCDमधून 2,000 कोटी रुपये ग्रासिम उभे करेल. नुवामा हेल्थ आणि एडलवाईज, एडलवाईज ही नुवामा हेल्थमधला स्टेक विकणार आहे. एडलवाईज आणि ई कॅपिटल 7.1% एवढा स्टेक विकला जाणार आहे आणि फ्लोअर प्राईस 6,800 असेल. 1,734 कोटी रुपये यातून मिळतील. वेदांता 16 डिसेंबरला इंटरिम डिव्हिडंडसाठी बैठक घेणार आहे. 24 डिसेंबर ही रेकॉर्ड डेट असेल. ग्लँड फार्मा सायटोनाडाईन इंजेक्टेबल इमल्शनसाठी USFDAकडून ॲप्रुव्हल मिळालं आहे. तर व्हिटॅमिन केच्या कमतरतेमुळे जे आजार होतात त्यासाठी हे वापरलं जातं. आता आपल्याला न्यूलँड लॅबमध्ये ब्लॉक डील होईल, 747 कोटी मिळतील यातून. आता कुठले शेअर तेजीत, कुठले शेअर मंदीत राहतील हे आपल्याला पाहायचं आहे. तर तेजीमधले शेअर, मंदीमधले शेअर मी देते, तुम्ही वॉचलिस्टला ठेवा आणि योग्य वाटलं तर घ्या, पण निर्णय तुमचा असेल. ॲफकॉन आधी तेजीतले देते. ॲफकॉन्स AFCONS, Gland Pharma, Delhivery, IOB. काल IOBला एक रिफंड मिळाला होता 1,400 कोटीच्या आसपास. आज पुन्हा 2013 2014साठी 808 कोटीचा रिफंड मिळाला आहे. Vedanta, Info Edge, Ami Organics, JK Cement, Shriram Finance, Aeroflex, Cipla, त्यांच्या अफ्रेजा इनहेलेशन पावडरला मंजुरी मिळाली आहे. हिंदुस्तान झिंक, फर्स्ट क्राय म्हणजेच brain bees, ACME solar, Juniper hotel, Godavari power आणि Ispat, Angel One, Strides Pharma, Redington, Azad engineering, Dixon 40,000 कोटीची PLI scheme मंजूर होण्याची शक्यता आहे म्हणून Nuvama, Edelweiss, HUL, L&T, Newland, ONGC क्रूडचा भाव वाढलाय म्हणून Royal Orchid hotel, JSW steel ते कॉपर आणि ॲल्युमिनियम या व्यवसायात उतरत आहेत. KFin, Waaree energy, Voltas, United drilling यांना 149 कोटीची ऑर्डर मिळाली आहे. ज्युबिलंट फूड आणि वरुण ब्रिव्हरेजेस. तर मंदीमध्ये Pitti engineering, Delta Corp, IRFC. काल रेल्वेचे शेअर वाढत होते म्हणून IRFC तेजीत होता, पण आज त्यांना 230 कोटीची टॅक्स नोटीस मिळाली आहे म्हणून मंदीत दिलाय. तर बघूया काय काय होत आहे. तर आपल्याला काय होत आहे हे 9:15 वाजता समजेल. पण कमेंटमध्ये एका माणसाने मला असं सुचवलं आहे की तुम्ही एक शेअर कितीला खरेदी करावा आणि कितीला विकावा असं रोज सांगत जा, म्हणजे सगळ्यांना प्रॉफिट होईल आणि तुमचा व्हिडिओ अधिकाधिक लोक बघतील. मी उत्तरही दिलंय की हे मला पटणारं नाही. म्हणजे अगदी एखादा मुलगा सांगायला लागला की आई मला शाळेत पाठवू नकोस, तू मला शाळेत पाठवलंस तर मी तुला म्हातारपणी विचारणार नाही. तर मी म्हणीन म्हातारपणी विचारलं नाहीस तरी चालेल बाबा, पण तुला शाळेत जावं लागेल. तसं मला सगळ्यांना मार्केट चांगलं कसं करता येईल हे शिकवायचं आहे, म्हणून मी अधिकाधिक शिकवण्याचा प्रयत्न करते आहे, म्हणजे तुम्ही स्वावलंबी व्हाल. एक वेळ काही लोक माझ्या या व्ह्यूमुळे कमी बघतील, ठीक आहे ना, पण स्वावलंबी जे होतील ते आयुष्यभर चांगल्या पद्धतीने मार्केट करतील आणि एक साखळी निर्माण होईल, तर ते दुसऱ्यांना मार्केट शिकवतील. त्यामुळे अधिकाधिक लोकांना मार्केट समजू शकेल, हा त्यामागे माझा उद्देश आहे. 9:15 वाजता बघूया मार्केट कसं चालतंय. नमस्ते.